चला मैदान क्रमांक 1 वरील सामना मात्र या ठिकाणी लगेचच सुरू होतोय. मी पुनश्च सर्व मान्यवर दोनही मान्यवरांना या ठिकाणी अर्थात बसण्यासाठी विनंती करणार आहे. आसनस्थ होण्यासाठी मी दोनही मान्यवरांना विनंती करणार आहे. आपण आसनस्थ व्हायचं आहे, कारण आपला देखील आशीर्वाद तितकाच या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं तितकाच महत्त्वाचा होता आणि आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं अर्थात आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपलं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत, मनस्वी स्वागत मात्र करत आहोत. सामना सुरू होतोय. नवतरुण सोनासिद्ध धाटाव आणि वायसुत ओढांगी या दोन संघांमध्ये खूप दोनही संघ आहेत, ते दोनही तालुक्यातील एक नामांकित आणि नावाजलेले संघ आहेत. काय पाहिजे? पाणी मारायचंय का?
नाही नाही, जालिंदर आहे, थांब. जालिंदर नाही तो. अरे मच्छा आहे, मच्छा आहे.
अरे
नाही, मच्छाला मदत करतो. या मच्छा भारी आहे. हा? नको नको, मच्छा नेहमी रोज भेटेल. तो पण भेटतो, तो पण भेटतो नेहमी. ट्रेन मध्ये कामाला टीचर आहे ना, हे जाल्याचा भाऊ मग सक्का जाल्याचा भाऊस आहे तो. सक्का. तो जाल्याचा नेहमी आम्ही एकत्र असतो. यो माझ्यावर
लक्षात घ्या मैदान.
ना तो. हा. काय बाकी बरं आहे ना? बाकी तो दुसरा कुठं आहे तो?
यानंतर मैदान क्रमांक 1 वर, सॉरी मैदान क्रमांक 2 वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना.
शेजारीच आहे.
मैदान क्रमांक 2 वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना खेळवला जातील नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान उचेडे या दोन्ही संघांना तयार राहायचं आहे मैदान क्रमांक 2 साठी.
आम्ही एकाच वर्गात होतो.
या संपूर्ण कबड्डी स्पर्धेतील क्वार्टर फायनलचा पहिला पहिला सामना खेळला जातो मैदान क्रमांक 2 साठी. नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान उचेडे दोन्ही संघांना तयार राहायचं आहे मैदान क्रमांक 2. मैदान क्रमांक 1 वर मात्र या ठिकाणी रोहा वर्सेस पेण, वायसुत ओढांगी वर्सेस या ठिकाणी
आम्ही एकाच वर्गात होतो.
लिंक टाकली ग्रुपला बघ.
नवतरुण सोनासिद्ध धाटाव या दोन संघांमध्ये मात्र सामना सुरू झालेला आहे.
भाऊस आहे ना तो, खास आम्ही एकत्र.
आकाश
या ठिकाणी सन्माननीय श्री प्रकाश घोरत यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
काय? हो.
आपण
निमंत्रित पाहुण्यांपैकी कदाचित आजूबाजूला कोणी थांबलं असेल त्यांना देखील विनंती असणार आहे आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे, कारण निश्चितपणे या कबड्डी स्पर्धेच्या खऱ्या अर्थानं संघर्षाला मात्र सुरुवात होणार आहे मैदान क्रमांक 2 पासून. जर लाईनमन्स पाहिजे होते, स्वयंसेवक प्लीज जर असतील कोणी लाईनमन्स या प्लीज. 4 लाईनमन्स पाहिजे, इकडे 2 आणि तिकडे 2. प्लीज लाईनमन्स प्लीज आपण सहकार्य करायचं आम्हाला. एक महत्वपूर्ण स्पर्धा, महत्वपूर्ण खेळ मात्र इथे खेळला जातोय. मी सर्व सामनाधिकाऱ्यांना देखील धन्यवाद देणार आहे. अर्थात सुहास पाटील आपला देखील आम्ही या ठिकाणी मनस्वी या ठिकाणी स्वागत करणार आहोत. मित्रांनो, सुहास पाटील हे देखील प्रो कबड्डी पंच म्हणून निश्चितपणे त्यांना देखील आपला कार्यभार सांभाळलेला आहे. अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरापर्यंत अर्थात अशा अनेक भूमिकांमधून मांडणारे पंच देखील या ठिकाणी आहेत. चालू सामना होता मैदान क्रमांक 2 साठी नवकिरण भेंडखळ उरण. या ठिकाणी चालू सामना होता मैदान क्रमांक 2 साठी नवकिरण भेंडखळ उरण वर्सेस धावे स्पोर्ट्स रोहा. त्यामध्ये अर्थात सहभाग म्हणून आम्ही नवकिरण भेंडखळ उरण या संघाला सन्मान चिन्ह देणार आहोत आणि हे सन्मान चिन्ह वितरित करण्यासाठी मी आदरणीय दिनेश पाटील आपणास विनंती, गणेश पाटील आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नवकिरण भेंडखळ संघासाठी आपण हे सन्मान चिन्ह वितरित करायचं आहे. नवकिरण भेंडखळ संघ या, कारण अर्थातच या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून प्रत्येक सहभागी संघाला देखील आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह देणार आहोत. अर्थात आपला देखील आम्ही सन्मान करणार आहोत, कारण एवढ्या लांबून आपण ही स्पर्धा खेळण्यासाठी पनवेल या ठिकाणी आमच्या या आयोजनासाठी आपण आलेला आहात, म्हणून आपला देखील सन्मान करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. नवकिरण भेंडखळ संघ आपण यायचं आहे आणि आपला सन्मान मात्र स्वीकारायचा आहे. मी गणेशजी पाटील आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या बक्षिसाचं आपण वितरण करायचं आहे. खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहोत नवकिरण भेंडखळ संघ आणि धन्यवाद मान्यवर. चला मैदान क्रमांक 2 साठी, मैदान क्रमांक 2 साठीचा क्वार्टर फायनलचा पहिला सामना नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान उचेडे. दोन्ही संघांना मैदान क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. क्वार्टर फायनल मध्ये आपण खेळतोय, लगेचच आपण हजर व्हायचं आहे, आपल्याला देखील लांब जायचं आहे. सगळा विचार करून आपण लगेचच त्या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे, कारण आपण दररोज कबड्डी खेळतोय हे आपल्याला देखील माहिती आहे. कारण इथे जे आज संघ खेळतात सुंदर दोन खेळाडू,
जे पुरुष संघ पराभूत झालेले आहेत स्पर्धेत त्यांनी इथे येऊन स्मितील पाटील यांच्याकडून जेवणाची कुपन घ्यायची आणि भोजनाचा आस्वाद घेऊनच नंतर मग पुढे निघायचं आहे.
चला मैदान क्रमांक 2 साठी नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान उचेडे दोन्ही संघांना मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. या लवकर क्वार्टर फायनलचा पहिला सामना मित्रांनो, लक्षात घ्या, दोन्ही संघांनी यायचं.
नुकताच झालेला सामना धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध भेंडखळ उरण यामध्ये धावीर स्पोर्ट्स रोहा हा 8 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन, तसेच पराभूत संघाला पुढील सामन्यांसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
या लवकर जे पराभूत संघ असतील आणि आपली भोजनाची देखील व्यवस्था आहे, त्याचे कुपन्स अर्थात स्मितील यांच्याकडून आपण घेऊन जायचं आहे. आमचा सगळ्यांचा लाडका गुड्डू आहे.
हा मी इथं समोरच आहे, समोरच आहे, समोरच आहे. या समोर समोर.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 साठी नवतरुण कारावी जय हनुमान उचेडे या फायनल कॉल आपल्याला दिलेला आहे. दोनही संघांना त्वरित यायचं आहे. आम्ही तेच म्हणतोय, आपण रोज कबड्डी खेळतोय, काल देखील खेळलोय, आज देखील खेळतोय. कारण काल अलिबाग या ठिकाणी जो रसिक प्रेक्षक वर्ग गेटमध्ये उभा आहे ना, त्याला प्लीज या बाजूला थांबला तर बरं होईल. प्लीज जागा आपल्याला बघण्यासाठी आहे, म्हणून विनंती असेल आपण प्लीज या ठिकाणी इकडे ऍडजस्ट व्हायचं आहे. जागा आहे बसण्यासाठी, सॉरी उभं राहण्यासाठी, बसण्यासाठी देखील जागा आहे. इकडे सुद्धा खूप जागा आहे, आपण बसू शकताय. म्हणजे दोनही मैदानावरचे सामने आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहता येईल, हे लक्षात घ्या. आणि नेमकी आपली गर्दी प्रवेशद्वारातच आहे. <laughs> प्लीज विनंती आहे, एक चांगला रसिक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी बघणारा वर्ग आहे, आपल्याला विनंती आहे. चला मित्रांनो, नूतन नवतरुण कारावी वसे जय हनुमान उचेडे दोन्ही संघांना मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. नवतरुण कारावी या, उचेडे संघ आपण देखील या. क्वार्टर फायनलचा पहिला सामना, तदनंतर मैदान क्रमांक 1 साठी क्वार्टर फायनलचा दुसरा सामना जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल. मैदान क्रमांक 1 वर क्वार्टर फायनलचा दुसरा सामना खेळवण्यात येईल. जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल, आपण देखील तयार राहायचं आहे.
दोन्ही मैदानाच्या मध्ये जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी कृपया थोडं बाजूला व्हायचं आहे. सुंदर सुंदर चौडा काढला होता आणि त्याला तेवढीच तोलामोलाची साथ मिळाल्यामुळे ही पकड यशस्वी ठरलेली आहे. अतिशय चुरशीचा असा सामना या ठिकाणी चालू आहे. दोन्ही संघ हे मातब्बर संघ आहेत. ओढांगी, वायसुत ओढांगी आणि नवतरुण सोनार सिद्ध धाटाव या दोन संघांमध्ये जो सामना चालू आहे खरोखरच चुरशीचा सामना चालू आहे. गुणफलक इथून तरी दिसतोय 4-3 असा वायसूतच्या बाजूने एक गुणाची आघाडी दिसते. सगळे सामने एकंदरीत या ठिकाणी सर चुरशीचे झालेले आहेत. जे संघ आलेले आहेत त्यांनी आपला उत्तमोत्तम खेळ या ठिकाणी प्रदर्शित केलेला आहे आणि त्यामुळेच ही चुरस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. अर्थात निमंत्रित असे संघ होते या स्पर्धेसाठी आणि या स्पर्धेसाठी या संघांनी इथे जो काही खेळ दाखवला तो सुंदर, ही अतिशय सुंदर पकड पटामध्ये शिरलेला आहे खेळाडू. बघूया खेळाडूला काही दुखापत झाले का. कबड्डी हा खेळ असा आहे, मातीतला खेळ आहे, रांगडा खेळ आहे आणि ते खेळाडू तेवढेच रांगडे असतात. तेवढ्यापुरता तो मारही करतात, परत एकदा जिद्दीने उभे राहतात आणि आपल्या संघासाठी पणाला लावतात. चला नवतरुण कारावी आणि आपल्याला वारंवार पुकारा देऊनही आपण मैदानाचा ताबा घेत नाही आहात. पनवेल या ठिकाणी या स्पर्धा आपण आपल्या कबड्डीच्या खेळासाठी ठेवलेल्या आहेत. आपण वेळेत जर काही जर अर्ज झाला तर नक्कीच प्रेक्षक त्याचा आनंद लुटतील. हे पेण आणि अलिबाग नाहीये याची कृपया कबड्डीपटूंनीही नोंद घ्यायची आहे. प्रेक्षक वर्ग जर काही तुम्हाला पाहिजे असतील आणि तुमचा खेळ आम्हाला पनवेलकरांना दाखवायचा असेल तर नवतरुण कारावी आणि जय हनुमान उचेडे या दोन्ही संघाच्या संघ व्यवस्थापक आणि कर्णधारांना माझी विनंती आहे, त्यांनी त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तुम्हाला मगाशीच थर्ड आणि फायनल कॉल दिलेला होता, परंतु अजून तुम्ही मैदानाचा ताबा घेतलेला नाहीये. आमची पंचमंडळी येथे तयार आहे, चला लवकर यायचं आहे. इथे तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल की रायगड जिल्ह्यामध्ये सर्वत्र कबड्डीचे सामने चालू आहेत. पंचांनी टायमिंग लावायचं आहे. मैदान क्रमांक 2 वरती नवतरुण कारावी आणि उचेडे या दोन्ही संघांसाठी. अर्थात आपल्यालाही इथून सामना स्पर्धा संपल्यानंतर आपापल्या घरी जायचंय, सुखरूपरित्या जायचंय, त्यामुळे आपण सर्वांनी लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
चला नवतरुण कारावी आणि जय हनुमान उचेडे.
हॅलो, तिकडे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार ओढांगी संघाच्या मागे, ओढांगी संघाच्या मागे पिण्याचं पाणी दिलं आहे. चालू सामना संपल्यानंतर क्वार्टर फायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक 1 साठी जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल. आपण तयार राहायचं मैदान क्रमांक 1 साठी. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दुसरी quarter final Jai Hanuman Vashi Roha versus Panvel sports Panvel, आपण तयार राहा. तर मैदान क्रमांक 2 साठी नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान उचेडे आपण यायचं आहे. या दोन संघांनी आम्ही केव्हाच या ठिकाणी पुकारतो तरी देखील आपण येत नाही आहात, हे बरोबर नाही. शेवटची 5 मिनिटं आपण दिली होती, लक्षात घ्या. प्रभात मोकल देखील इकडे यायचं आहे. प्रभात मोकल.
देखील तयार राहायचं आहे. वेळ मित्रांनो लावणं हे फार अतिशय त्रासदायक सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून आहे. हे तुमच्याही असं नाहीये, तुम्हालाही ते त्रासदायक आहे. आयोजकांना देखील या ठिकाणी थांबवावं लागत असतं, आमच्या प्रेक्षकांना थांबवावं लागत असतं. सुंदर एक वायसुत ओढांगी. एक लक्षात घ्या, कारण पूर्वीची कबड्डी आणि आताच्या कबड्डीमध्ये मित्रांनो खूप फरक पडला आहे. पूर्वीची कबड्डी सकाळी 10ला सुरू व्हायची आणि रात्री 10ला संपायची, मात्र आताची कबड्डी रात्री 10ला सुरू होते, सकाळी 10ला संपते. मात्र हा जो बदल झाला हा चुकीचा आहे. खरं तर याला कारणीभूत आपण खेळाडू आहोत, आयोजकांचा काही अडचण नसते. जी कबड्डी स्पर्धा खेळली जाते त्यांना देखील डेअरिंग त्या ठिकाणी केले. तिथे सकाळी 10चं निमंत्रण आहे, दिवसभरामध्ये कबड्डी सुरू झाली, आता क्वार्टर फायनल सुरू आहे. चला या नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान उचेडे मैदान क्रमांक 2चा ताबा घ्या. केव्हाच आम्ही बोलवतोय तरी देखील आपण येत नाही. समोर आमच्या समोर खेळाडू आहे, आपण काय येत नाहीये, आपण काय येत नाही, दोनही संघ समोर आहेत. सामनाधिकारी आपण या स्कोरशीट तयार करा. या पंच आपण चला मैदान क्रमांक 2 वर चला आणि या स्कोरशीट बनवा. चला
ए नीट मार रे.
दोनही संघ या ठिकाणी उपस्थित होत नाही आहेत. स्कोरशीट बनवायचे आहे, सामनाधिकारी या. शेवटी आमच्या निरीक्षक सुहास पाटील आहेत, अर्थात त्यांना देखील अशा प्रकारचे निर्णय जे कठीण निर्णय ते घ्यावे लागत असतात आयोजकांना देखील. या लवकर, धन्यवाद. या क्वार्टर फायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक 1 साठी चालू सामना संपल्यानंतर जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल आपण देखील तयार राहायचं आहे. दोनही संघ पुन्हा आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. मैदान क्रमांक 2 साठी दोन्ही संघांना आपण उपस्थित व्हायचं ताबडतोब लगेचच. आम्ही चारही क्वार्टर फायनल डिक्लेअर केलेले आहेत, लक्षात घ्या. दोन मैदानांची व्यवस्था आहे. सुंदर अशी कबड्डी स्पर्धा मात्र या ठिकाणी सुरू आहे. युट्यूब लाईव्ह आहे, त्यामुळे अनेक रसिक प्रेक्षक वर्ग घरूनही कबड्डी स्पर्धेचा आनंद मात्र घेत आहेत. प्रवेशद्वारातून थोडी जागा देखील द्या त्यांना, इकडे बसला तरी पण चालेल, कारण भविष्यात मित्रांनो एक चांगली कबड्डी होण्याच्या दृष्टिकोनातून. उचेडे आपण देखील या, धन्यवाद. या ठिकाणी नवतरुण कारावी हा संघ मात्र मैदानावर उपस्थित होत आहे. आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. उशिरा का होईना परंतु हार्दिक स्वागत. चला, प्रतिस्पर्धी संघ आहे जय हनुमान उचेडे. जय हनुमान उचेडे, तुम्ही आम्हाला दिसत आहात, या लवकर. उचेडे संघ या या या, thank you, या. चला सामनाधिकारी आपण देखील चला मैदानावर चला, लगेचच त्या ठिकाणी टॉस विन करून घ्या आणि सामन्याला मात्र सुरुवात करा. इथे 1 साठी जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल आपण तयार राहा, आपण तयार राहायचं आहे. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 2 वरील, मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल धावीर स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी. आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार करायचं क्वार्टर फायनलचा तिसरा सामना. मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी धावीर स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी आपण तयारीत राहा आणि उचेडे संघ आपण ग्राउंडकडे चला. उचेडे संघ या. एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहतोय, महिला गट असेल पुरुष गट असेल, आदरणीय प्रीतम दादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं.
प्रसन्न निकित इन मध्ये निकित.
आदरणीय सूर्यकांतजी ठाकूर सर यांना निश्चितपणे या कबड्डी स्पर्धेसाठी पुढाकार घेतला, जे सातत्यानं कबड्डी क्षेत्रामध्ये सातत्यानं कार्य करणारे एक व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या आयोजनाखाली तथा नियोजनाखाली अर्थातच या ठिकाणी ही स्पर्धा मात्र संपन्न होते. जे प्रीतमदादा म्हात्रे यांचा वाढदिवस आणि JM charitable trust आणि शेतकरी कामगार पक्ष अशा या आयोजनाखाली ही कबड्डी स्पर्धा मात्र या ठिकाणी संपन्न होते. चला, दोनही संघ मैदान क्रमांक 2 वर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि पुढचे देखील कॉल दिलेले आहेत. मैदान क्रमांक 2 साठी यापुढे होणारा सामना असेल धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी. आपण तयार राहा मैदान क्रमांक 2 साठी. आणि 1 साठी जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल आपण तयार राहायचं आहे, कारण 1 वर चालू सामना हा प्री क्वार्टरचा सामना आहे, शेवटचा सामना आहे. मैदान क्रमांक 1 वरील प्री क्वार्टरचा शेवटचा सामना, तदनंतर क्वार्टर फायनलला सुरुवात मैदान क्रमांक 1 वर असेल जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल या दोन संघांच्या मध्ये. 6-22 असा गुणफलक आपण पाहतोय. निश्चितपणे या ठिकाणी वायुसुत ओढांगी हा संघ मात्र चांगल्या गुणांना आघाडीवर आहे, म्हणजे 22 हा गुणफलक आपण ओढांगी संघाच्या बाजूने पाहतोय, तर तिकडे मात्र रोहा संघ 6 गुणांवर आहे. वायुसुत ओढांगी संघाच्या मागे ज्यांचं आपण चित्र पाहतोय ते चित्र आहे किरण पाटील. अर्थातच वायुसुत ओढांगी संघाचा पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा एक खेळाडू होता, एक अष्टपैलू खेळाडू होता, ज्यानं कबड्डीसाठी खऱ्या अर्थानं खूप योगदान आपल्या गावासाठी दिलं होतं, रायगड जिल्ह्यासाठी दिलं होतं. प्लीज सहकार्य मित्रांनो प्रत्येकाचं अपेक्षित आहे. त्या ठिकाणी सामनाधिकारी आहेत आणि अशा सहकार्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने कबड्डी मात्र या ठिकाणी साकारली जाते. इकडे रायडर आला सामनाधिकारी, त्यांना निर्णय दिला. पुढील चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. 1 साठी जय हनुमान वाशी रोहा वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि 2 साठी धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी.